सोलापूर महानगरपालिका निवडणूक 2026 संदर्भात आज दिनांक 31 डिसेंबर 2025 रोजी उमेदवार अर्ज छाननीवेळी उमेदवारांच्या वकिलांना सुद्धा सोडत नसल्यामुळे काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे व शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष अमोल शिंदे यांची पोलिसांसोबत वादविवाद झाली. उमेदवारांसोबत वकिलांना सोडण्याची विनंती ते पोलिसांना करत होते.
माझ्या लोकांचे वकील मग उमेदवार कोण आहे? हो, मी पार्टीची बाजू मांडतो. समजून घ्या सर, असं नसतंय. वकिलांना का सोडणार नाही तुम्ही? आम्हाला कशाला बनवलं? नाही, बोलतो ना. आम्ही काय पाया पडू का तुमच्या? एवढी करताय का तुम्ही असं? काय असं करायला लागतं साहेब? वकिलांनी काय आमची बाजू मांडायला, आमचे फॉर्म रिजेक्ट होऊ नये म्हणून आहे साहेब. लोकशाही नाही साहेब.
नाटकं बंद करा बापू. बोलायला तयार आहे ना मी.
सर, मग आम्ही काय नाटकं नाही. तुम्ही मला काय म्हणता? या माणसाचा फॉर्म रिजेक्ट होऊ नये.
आता आरो काय बोलतो? एक मिनिट मला बोलू द्या ना. उमेदवार प्लस दोन लोक, त्या दोन लोकांत एक वकील असेल तर काय अडचण आहे?
सर, तुम्ही असं चेक करते, युतीवर राहिले. एक मिनिट राहिले.
सगळं क्लिअर आहे.
वकिलांना सोडा फक्त, आमचं काही हो, तसं नाही हो. दहा जण वकील आहे.
उमेदवार प्लस दोन जे आहेत, त्यामध्ये जर वकील असेल तर वकील प्लस एक पाठवा. चला, दोन सूचक प्लस वकील असेल.
चला हो, चला सर, चला, थांबू नका इथे, चला तुम्ही, चला, हा चला तुम्ही, तुम्ही चला पुढे पहिला. चला हो, चला चला.